आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये यासाठी म्हसवड मुख्याधिकारी यांची बदली करण्याची मागणी प्राध्यापिका कविता म्हेत्रे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली आहे. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक आयोगाने जारी केलेल्या नियमानुसार 3 वर्षापेक्षा जास्त एकाच ठिकाणी कार्यकाल पूर्ण झालेल्या पदाधिकाऱ्यांची बदली होणं बंधनकारक आहे. शिवाय निवडणूक प्रक्रियेवर प्रभाव घडू नये म्हणून अधिकारी होम डिस्ट्रिक्ट आणि त्याच निवडणूक मतदारसंघातला असू नये या संविधानिक तत्वानुसार म्हसवड नगर परिषद मुख्याधिकारी यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अशी मागणी प्राध्यापिका कविता म्हेत्रे, अध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक अधिकारी सातारा यांच्याकडे केली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कविता म्हेत्रे. लोकसभा निवडणूक 2024 आदर्श आचारसंहिता लागू झाली. या आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून माननीय निवडणूक आयोगाने नियम जारी केले. त्यापैकी एकाच ठिकाणी 3 वर्षाचा जर कार्यकाळ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण केला असेल तर त्याची बदली होणे बंधनकारक आहे. शिवाय तो अधिकारी होम डिस्ट्रिक्टमधून असू नये आणि त्याचं गाव लोकसभा किंवा विधानसभा या मतदारसंघात असू नये. असं असताना सुद्धा म्हसवडच्या नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली का होत नाही असा प्रश्न म्हसवडच्या नागरिकांतून उपस्थित केला जात आहे. हे जे मुख्याधिकारी आहेत नगरपालिकेचे, यांचा 3 वर्षाचा कार्यकाल म्हसवडच्या मुख्याधिकारी म्हणून पूर्ण झालेला होता. त्यांची बदली क्लास 1 अधिकारी उपायुक्त म्हणून भिवंडीच्या निजामपूर महानगरपालिकेत झाली होती. 2 महिन्याचा क्लास 1चा पगार त्यांनी घेतला आणि पुन्हा त्यांची बदली म्हसवडच्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणून होते आणि ते पगार मात्र घेतात क्लास 1 अधिकाऱ्याचं, काम करतात क्लास 2 अधिकाऱ्याचं. त्यांचं गाव जे आहे ते लोकसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघातला येतं. शिवाय जेव्हा विधानसभेचं निवडणूक लागणार आहे तेव्हा माण खटाव मतदारसंघामध्ये त्यांचं गाव येतं आणि म्हणून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या लोकसभेची निवडणूक आहे किंवा विधानसभा निवडणूक आहे, या निवडणुका असतील, म्हसवडची निवडणूक येणारी नगरपालिकेची, याच्यावर या अधिकाऱ्याचा प्रभाव पडण्याची दाट शक्यता आहे. आणि याच्यासाठी या नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांची तात्काळ बदली व्हावी आणि हे जे संविधानिक तत्व आहे त्याला बाधा येऊ नये आणि आदर्श आचारसंहितेचा भंग कुठेही होऊ नये याच्यासाठी आम्ही त्यांच्या बदलीची मागणी माननीय निवडणूक अधिकारी यांच्याकडे केलेली आहे.